लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजना आजची सर्वात महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. एकंदरीत पाच डिसेंबर दोन हजार चोवीसची अपडेट आहे आणि आजचा दिवस खास आहे, कारण आज आहे मुख्यमंत्री यांची शपथविधी आणि आजच महिलांना नऊ हजार सहाशे चार हजार दोनशे रुपये आज दुपारनंतर जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर याचबद्दल आज आपण माहिती घेत आहोत. बघा, आज मुख्यमंत्र्यांची शपथविधी पार पडणार आहे, सर्वांनाच माहिती आहे. आता राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? एकंदरीत देवेंद्र फडणवीस साहेब. मग आज त्यांचं काय पडणार आहे? शपथविधी पार पडणार आहे आणि त्याच्यानंतर महत्त्वाची घोषणा त्यांनी केलेली आहे. आज दुपारी साडेतीन वाजेपासून हे कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि सायंकाळी साडेपाच वाजता शपथविधी पार पडणार आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पण बघणार आहोत की कशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. तर बघा, पण एकनाथ शिंदेंचा अजून सस्पेन्स वाढवलेला आहे. जे एकनाथ शिंदे साहेब आहेत यांनी काय वाढवलेलं आहे? सस्पेन्स वाढवलेला आहे. कारण सरकार जरी बी जे पीचे असेल, सर सरकारमध्ये एकनाथ शिंदे असणार की नसणार याबद्दल खुलासा एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला नाही. परंतु मुख्यमंत्री पदासाठी बी जे पीला आमचं समर्थन समर्थन आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच अजूनसुद्धा आपल्या साहेबांनी काहीतरी सस्पेन्स ठेवलेला आहे. ठीक आहे, आता यांच्याबद्दल पण आपण पुढे चर्चा करणारच आहोत. चला बघूया. तर आज मुख्यमंत्रीची शपथ कोण घेणार आहेत? तर मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस साहेब हे घेणार आहेत. हा, यांचं नाव आता निश्चित झालं आहे आणि ते शपथ घेणार आहे. परंतु गृह खातं जे इम्पॉर्टंट खातं समजलं जातं त्यांच्याबद्दल अजून तरी सस्पेन्स आहे. ते नेमका कोणाला देणार याबद्दल अजून तरी सस्पेन्स आहे. ठीक आहे, पण शपथपूर्वी त्यांनी एक महत्त्वाची घोषणा देखील केलेली आहे लाडक्या बहीण संदर्भात. आता काय घोषणा केलेली आहे पाहूया आपण. बघा, जेवढ्या पण महायुती सरकारने कल्याणकारी योजना राबवल्या चालू केल्या आहेत ती बंद होणार नाही. काय म्हटलेलं आहे आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी की जेवढ्या पण कल्याणकारी जे काही योजना आहेत, ही योजना महाराष्ट्र शासनाने विधानसभा निवडणुकीपूर्वी काढलं होतं. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये या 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 ज्या काही योजना आहेत ते कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही म्हणून आपल्याला स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी यांनी सांगितलेलं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी. आता पुढे बघूया काय म्हटलंय ते बघा. त्यांनी काय म्हटलेलं आहे की लाडक्या बहिणींचे हप्ते बंद होणार नाही. आता लाडक्या बहिणींना जे काही एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही आणि आतापर्यंत लाडक्या बहिणींना आपण पंधराशे रुपये देत गेलो आहे, हे देखील त्यांनी आपल्या स्टेटमेंटमध्ये स्पष्ट केलेलं आहे. पुढे बघूया. आणि त्यांनी सांगता सांगता काय सांगितलं की लाडक्या बहिणीमुळेच महायुती सरकारमध्ये आहे. म्हणजे महायुती जी काही सरकार आहे ती आज आज जिंकण्याचं कारण किंवा गेम चेंजर योजना ती ठरली होती लाडकी बहीण योजना. ही गेम चेंजर योजना ठरली आहे आणि हे सरकार देखील मान्य करायला तयार आहे की आज जी काही महायुतीला बहुमत मिळालेलं आहे आणि एकंदरीत दोनशे बत्तीस जागांपर्यंत मजल मारता आलेली आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी. यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जबरदस्त रोल आहे. अजून पुढे काय म्हटले बघा, त्यामुळे त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आम्ही देण्याचे आदेश दिलेले आहेत. म्हणजे त्यामुळेच लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे रुपये देत येतो, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही पुन्हा सरकार स्थापन झाल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार आणि हेच एकवीसशे रुपये त्यांना आम्ही देण्याचे आदेश दिलेले आहेत, असं कोणी म्हटलेलं आहे तर देवेंद्र फडणवीस साहेब यांनी म्हटलेलं आहे. लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत आपण बघितलं आम्ही ॲडव्हान्समध्ये साडेसात हजार रुपये दिले, यापुढेही देत राहणार आहे असं देखील त्यांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, आतापर्यंत लाडक्या बहिणींना साडेसात हजार रुपये दिलेले आहेत. न आणि विशेषतः लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची सूचना आहे बरं का, लक्ष द्या. हे बघा, ही सूचना अतिशय महत्त्वाची आहे. काय सूचना आहे एकदा बघून घ्या. ही सूचना अतिशय महत्त्वाची आहे. नवीन नोंदणीसाठी परत एकदा वेबसाईट चालू होणार आहे. म्हणजे जे काही बाकीच्या महिला आहेत ज्यांनी आतापर्यंत लाडक्या बहिणी योजनेचा एकही रुपया घेतलेला नाही, एकही रुपया घेतला नाही, अशा बहिणींसाठी पुन्हा साईट चालू होणार आहे. ओके, पुन्हा साईट चालू होणार आहे आणि पुन्हा कागदपत्र तपासणीसुद्धा देखील होणार आहे. म्हणजे एकंदरीत लाडक्या बहीण योजनेचा फायदा हे खरोखर गरीब कुटुंबातील व्यक्तींनाच झाला पाहिजे असं देखील मागणी आहे. ठीक आहे, हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत अजूनपर्यंत. आणि बघा लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, तुमचं जर सगळं कागदपत्र ओके असतील, तुमचं जर सगळं कागदपत्र ओके असतील तर तुम्हाला एकंदरीत जे काही पैसे मिळणार आहेत आत्तापर्यंतचे साडेसात हजार रुपये पाच हप्त्याचे तुमचे पेंडिंग असतील आणि आता मिळणार आहेत एकवीसशे रुपये, असे जवळपास तुम्हाला सहा नऊ हजार सहाशे रुपये खात्यामध्ये जमा होतील. आजपासून सुरुवात होणार आहे. आजपासून काही निवडक जिल्ह्यांमध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहेत. त्याच्यानंतर बघा, ज्या महिलांना फक्त साडेचार हजार रुपये आतापर्यंत मिळालेले होतं अशा महिलांना साडेचार प्लस एकवीसशे असे टोटल जवळपास सहा हजार सहाशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये देखील जमा होणार आहे. आणि लाडक्या बहिणींचं डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे अजून भेटला नाही, तो हप्ता एकंदरीत रिलीज करण्यात येणार आहे आणि एकवीसशे रुपये प्रमाणे तो हप्ता आता महिलांना मिळणार आहे. ठीक आहे, अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता बघूया आज संध्याकाळी जवळपास साडेपाच वाजता साडेपाच वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आपले शपथ घेणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, जरी मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्र फडणवीस असेल, कारण बघा ladki bahin Yojana, आता कोण म्हणतं ladki bahin Yojana बंद पडणार किंवा काय होणार असं देखील म्हणत आहेत. बघा तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, ही जी ladki bahin Yojana आहे ही योजना फक्त एकनाथ शिंदेनी याचा निर्णय घेतलेला नाही. तर बघा या निर्णयामागे पवार साहेब देखील होते, फडणवीस साहेब पण होते आणि शिंदे साहेब देखील होते. हे तिघांच्या मताने ही योजना चालू करण्यात आलेली आहे. आणि आज जर आपण बघितलं सरकार सुद्धा या तिघांचाच आहे, जरी पद कोणतेही लहान मोठे असतील. आता शिंदे साहेबांनी काय सांगितलं की पद कोणताही असो पण तुमचे जे काही कल्याणकारी योजना कल्याणकारी योजना आम्ही चालू केलेली आहे ती कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही, असं एकनाथ शिंदे डायरेक्ट डायरेक्ट म्हटलेलं आहे. त्यामुळे तुम्ही लई टेन्शन घेऊ नका, ladki bahin Yojana चालू राहणार आहे. सोबतच अन्नपूर्णा योजना ही देखील चालू राहणार आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना तीन वर्षाचं गॅस म्हणजे तीन गॅस सिलेंडर वर्षातून फ्री भेटणार आहे. आणि याचा राऊंड फिगर अमाऊंट आहे दोन हजार पाचशे रुपये, म्हणजे हे सुद्धा महिलांना मिळणार आहेत. बघा काही महिलांना जवळपास नऊ हजार सहाशे रुपये जर आतापर्यंत तुम्ही एकही हप्ता मिळवलेला नसेल तर तीन गॅस सिलेंडरचे दोन हजार पाचशे रुपये असे जवळपास तुम्ही विचार करा दहा हजार अकरा बारा जवळपास बारा हजार बारा हजार शंभर रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. म्हणजे काही निवडक महिला अशा आहेत की त्यांना बारा हजार शंभर रुपये देखील मिळू शकतात. तर ही होती लाडक्या बहिणीविषयी महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. नमस्कार.